काही कोकणातली आमची जी काही नेते मंडळी आहे, त्यांच्या भाषेवर, त्यांच्या भाष्यावर, त्यांच्या कुठल्याही विधानावर भाष्यच करायचं नाही असं आमच्या पक्षाचं धोरण ठरलेलं आहे. कारण काही माणसांपासून दूर राहिलं बरं. परंतु रामदासभाईंची 50 भाषणं तुम्ही काढून बघा शिवसेना सोडल्यापासून. एकच, माझं मंत्रिपद आदित्यना दिलं, मला मंत्रिपद दिलं नाही. योगेशला पाडण्याचा, माझ्या मुलाला योगेश कदमाला पाडण्याचं काम उद्धव साहेबांनी केलं. त्याचबरोबर उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं आणि मग असलाद्य भाषेमध्ये बोलायचं यापेक्षा रामदासभाईंच्या वक्तव्यामध्ये काहीही काहीही नवीन नसतं. त्यामुळं ज्या वेळेला रामदास कदम भाषण करत होते तेव्हा समोर बसलेला ऑडियन्स सुद्धा इतका अस्वस्थ होता, व्यासपीठावर बसलेला ऑडियन्स सुद्धा किंवा नेते मंडळी इतके अस्वस्थ होते. पण जाऊ द्या, त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. रामदासभाईचं मात्र मी कौतुक करतो की त्यांनी स्वतःच्या पक्षावर बोलण्याचं, एकनाथ शिंदेचं नेतृत्व किती तकलादू आहे त्याच्यावर बोलण्याचं धाडस दाखवलं, अजितदादावर बोलण्याचं धाडस दाखवलं, देवेंद्र फडणवीसवर बोलण्याचं दाखवलं. त्यामुळं रामदासभाईंना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या गोष्टी रामदासभाईंकडनं सातत्यानं व्हाव्यात आणि आम्हाला ते ऐकायला मिळावं अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.